CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अरोली ग्रामपंचायतच्या सहकार्याने मिळाले नवीन तलाठी कार्यालय. ग्राम महसूल अधिकारी लांजेवार यांच्या मागणीला यश. नागपूर जिल्ह्यातील बहुतांश तलाठी कार्यालय हे भाड्याच्या घरात आहेत. याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचं दिसून येत होते. शासनाला लाखो रुपयांचा महसूल गोळा करून देणारे कार्यालय म्हणून तलाठी कार्यालय मोलाची मदत करीत असते. मात्र याच तलाठी कार्यालयाची दैनावस्था झालेली आहे. बहुतांश तलाठी कार्यालय हे भाड्याच्या घरात चालत आहेत. शासन अनेक योजना राबवते, त्यामधून घरकुल योजना, अनेक प्रकारची योजना राबवून अनेक बेघरांना व गरजू व्यक्तींना राहण्यासाठी घर उपलब्ध करून देते. मात्र शासनाच्या अशा कार्यालयाकरिता शासनाची झोळी रिकामी असते. तलाठी कार्यालय हे शेतकऱ्यांचं मदतीचं एक मुख्य केंद्र आहे. या कार्यालयाद्वारे शेतकऱ्यांना 7/12, गाव नमुना 8, उत्पन्नाचे दाखले, जमिनीचे मोजमाप तसेच दुष्काळ, अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकरी घराची नोंद घेऊन त्यांचे नुकसान शासनापर्यंत पोहोचवण्याचं प्रथम कर्तव्य हे तलाठीच करतात. असे एक ना अनेक कामे हे तलाठी कार्यालयामार्फत केले जातात, पण त्या मानाने या कार्यालयामध्ये सोयी सुविधांचा अभाव दिसून येतो. शासनातर्फे या कार्यालयाचा अधिक विचार केला जात नाही. शासनाजवळ प्रत्येक गावात स्वतःचे भूखंड आहे. या कार्यालयातर्फे कितीतरी महसूल गोळा केला जातो, तरी या भूखंडावर तलाठी कार्यालय बनवण्याचा प्रयत्न केला जात नाही. काही लोक शासकीय जागेवर अतिक्रमण करून पक्के घर बांधून घेतात. शासनाजवळ जागा व पैसा असताना हे कार्यालय बांधणीची मानसिकता नसणे ही शोकांतिकाच मानावी लागेल असे वाटते. फक्त एक टेबल, एकच खुर्ची असल्यामुळे शेतकऱ्यांच्या नेहमी कामे पडणारा तलाठी कार्यालय शासनाच्या दुर्लक्षामुळे भकास स्वरूपात आढळतो. अनेक तलाठी कार्यालयात एक टेबल, एक खुर्ची, एक अलमारी असे दिसून येते. तिथे येणाऱ्या शेतकऱ्यांना बसण्यासाठीही खुर्ची मिळत नाही. हा प्रकार लक्षात येताच ग्राम महसूल अधिकारी लांजेवार यांनी ग्रामपंचायतकडे स्वतंत्र खोलीची मागणी केली व अरोली येथील सरपंच व सदस्यांचा यांनी प्रयत्नांनी लांजेवार ग्राम महसूल अधिकारी यांच्या मागणीला यश मिळाले. CT India News करिता प्रतिनिधी पूनम बोरकर, नागपूर.
नमस्कार, मी गोपाल फुलुंबरकर, मंडळाधिकारी, कोदामेंढी, निमखेडा. आज आरोली हे आमच्या तहसील कार्यालय मौदामधील मोठं गाव आहे आणि या मोठ्या गावचं तलाठी ऑफिस छोटं होतं आणि तेच म्हणजे सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे ही छोटी मोठी रूम मिळाली आणि या मोठ्या रूममुळे आता कसं जनता जरी इथे आले तर त्यांना बसायला वेळ मिळेल आणि त्यांची कामं पटापट झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर इथे लांजेवार मॅडम आहेत. लांजेवार मॅडमही खूप छान प्रकारे लोकांचं सहकार्य करतात आणि कामही छान प्रकारे करतात. आणि आता यापुढे महाराष्ट्र शासनातर्फे जिवंत सातबारा मोहीम सध्या सुरू आहे. त्यामध्ये सुद्धा लोकांनी अर्ज करून आपले वारसान चढवून घ्यावे. त्यानंतर ॲग्रीस्टॅक सुरू आहे. ज्यांच्या काही आयडिया बनल्या नसतील त्या लोकांनीसुद्धा आयडिया बनवून आपलं ॲग्रीस्टॅक कंप्लीट करावं. आणि जे काही आपले स्थानिक लेवलचे जे काही प्रॉब्लेम येतील, समस्या येतील, त्या मॅडमकडे घेऊन याव्यात. जसं काही फेरफार वगैरे असतात, फेरफारचे डॉक्युमेंट्स द्यावे आणि आपली कामं सर्व छान प्रकारे करून घ्यावी. आणि मॅडमलासुद्धा सहकार्य करा. आमचं तर तुम्हाला सर्वांना सहकार्य आहेच. एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो.
सुनील भगत, मंडळ अधिकारी, धानला मंडळ, तहसील कार्यालय मौदा. आज 1 मे महाराष्ट्र दिनी सगळ्या महाराष्ट्रातील नागरिकांना मी महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्र दिन निमित्ताने मौजा अरोली येथील तलाठी कार्यालयासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने नवीन रूम उपलब्ध करून दिली. त्यानिमित्तानं आज तलाठी कार्यालय नवीन रूममध्ये स्थलांतरित करण्यात आलं आणि मान्य सरपंच मॅडम रोशनीताई भुरे यांच्या हस्ते आणि माजी उपाध्यक्ष, माजी अध्यक्ष जिल्हा परिषदचे सदानंदजी निमकर साहेब यांच्या उपस्थितीत या तलाठी कार्यालयाचं विधिवत उद्घाटन करण्यात आलं. त्याबद्दल मी अरोली ग्रामवासियांचे अभिनंदन करतो आणि ग्रामपंचायतचे आभार मानतो, जेणेकरून अरोली ग्रामवासियांसाठी सोयीची रूम उपलब्ध करून दिली. जुनं तलाठी कार्यालय तो लहान जागेत होतं आणि आता हे प्रशस्त रूम करण्यात आली, म्हणजे लोकांना उन्हातान्हात बाहेर ताटकळत बसायची गरज नाही, आतमध्ये बसू शकतात आणि तलाठी कार्यालयात आपले कामं करून घेऊ शकतात. आणि या निमित्तानं मी उपस्थित जनतेला आणि सांगू इच्छितो की आता जिवंत सातबारा मोहीम महाराष्ट्रात सुरू आहे आणि प्रत्येक गावात चावडी वाचन झालेलं आहे. मयत खातेदारांची यादी तयार करण्यात आलेली आहे. तरी जे त्यांचे कायदेशीर वारस असतील त्यांनी संबंधित आपल्या खातेदाराचे मृत्यू दाखले, प्रतिज्ञालेख आणि अर्ज आणि वारसदारांचे नावे आणि त्यांचे रहिवासी पत्ते पुरावे सहित कागदपत्र संबंधित तलाठी कार्यालयात सादर करावे, जेणेकरून तलाठी यांना फेरफार नोंदवता येईल, मंडळ अधिकारी यांना त्याच्यावर निर्णय घेता येईल आणि नोटीसचा कालावधी, नमुना 9च्या नोटीसचा कालावधी संपल्यानंतर मंडळ अधिकारी यांना त्याच्यावर निर्णय घेता येईल आणि तो सातबारा दुरुस्त होऊन कायदेशीर वारसांचे नावे सातबारामध्ये दर्ज करण्यात येतील. कारण कोणतंही काही अनुदान असेल किंवा शासकीय योजना असेल तर सातबाऱ्यावर हयात असलेल्या लोकांचे नाव असणे आवश्यक आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या नागरिकांना याद्वारे आवाहन करतो की त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲग्रीस्टॅक योजना, जे खातेदार शेतकरी आहेत त्यांना कृषी विभागाकडून, शासनाकडून ॲग्रीस्टॅक एक नंबर मिळणार आहे. जसं आधार नंबर जसं नागरिकांना भारतातला मिळाला तसं महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी हे ॲग्रीस्टॅक नंबर आहे. म्हणजे कोणती शासकीय योजना, शेती आधारित जी योजना आहे त्यासाठी ॲग्रीस्टॅक नंबर हा अनिवार्य आहे. सातबाऱ्यात एक नाव असेल किंवा चार नाव असेल तर सगळ्यांना आवश्यक आहे.
त्याच्यामुळे सगळे शेतकरी खातेदारांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी करावी, जवळच्या सेतू केंद्रात जाऊन नोंदणी करावी आणि आपला ॲग्रीस्टॅक क्रमांक मिळवून घ्यावा. धन्यवाद.
प्रशांतजी भुरे, सरपंच, ग्रामपंचायत अरोली. माझ्याकडून समस्त ग्रामवासियांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तसेच आज इथे महाराष्ट्र दिनानिमित्त कांजोस, जुना कांजोस या ठिकाणी पटवारी मॅडम यांचं नवीन ऑफिस खोलण्यात आलेलं होतं. जो जुना ऑफिस पटवारी मॅडमचा होता, तिथे पटवारी मॅडमला अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. अतिशय कमी जागा होती, लोकांना बसायला खूप अडचण होती. ती अडचण पटवारी मॅडमनी मला सांगितली आणि त्यांना जुना कांजोस या ठिकाणी अतिशय व्यवस्थित जागा त्यांना मी उपलब्ध करून दिली. याबद्दल मला खूप खुशी आहे, मॅडमनाही खूप खुशी आहे. आणि समस्त ग्रामवासियांना सांगू इच्छितो की त्यांना जे कोणते कामं असतील त्यांनी या जुना कांजोस वार्ड क्रमांक 4 या ठिकाणी येऊन आपले सर्व कामं पटवारी मॅडमकडून करून घ्यावे ही विनंती.
मी प्रशांत भुरे, तालुका प्रमुख शिवसेना. आज अरोली या ठिकाणी
कोणत्या गटाचे? शिंदे गट का कोणता गट?
शिंदे गट. आज अरोली या ठिकाणी नवीन तलाठी कार्यालयाचे उद्घाटन माननीय या गावचे सरपंच रोशनी भुरे तसेच माजी जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष सदानंदजी निमकर साहेब तसेच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक यांच्या हस्ते आज इथे नवीन तलाठी कार्यालयाचे उद्घाटन पार पडला. खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर खूप दिवसापासून या नवीन तलाठी कार्यालयाची मागणी होती, कारण जो पुराणा तलाठी कार्यालय होता तो जवळपास 20 ते 25 वर्ष जुना असल्यामुळे तेथे बसण्याची व्यवस्था नव्हती, तेथे कॉम्प्युटर ठेवण्याची चांगली व्यवस्था नव्हती, पंख्याची व्यवस्था नव्हती, म्हणजे तो एकदम व्यवस्थारहित असा तो ऑफिस होता. आणि आज जे आम्हाला पटवारी मॅडम मिळाल्यात, लांजेवार मॅडम, त्या ॲक्टिव्ह आहेत. त्यांची मागणी होती की नवीन तलाठी कार्यालय आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक चांगली रूम आपण उपलब्ध करून द्या, अशी त्यांची मागणी होती. आणि त्याच पद्धतीने शेतकऱ्यांची सुद्धा खूप दिवसापासून मागणी होती की इथे बसण्याची व्यवस्था नाही आहे पुराण्या तलाठी कार्यालयामध्ये, तर आपण नवीन तलाठी कार्यालय ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून द्यावं एक चांगली रूम. तर माझी पत्नी ही या गावची सरपंच असल्यामुळे आणि सर्व सदस्य हे चांगले विचाराचे असल्यामुळे त्यांनी तलाठी कार्यालय आज या वार्ड नंबर 5मध्ये अंगणवाडी क्रमांक 4 या ठिकाणी कांजोसाजवळ एक चांगली व्यवस्थित सुसज्ज रूम अशी आपण त्यांना व्यवस्था करून दिली. पंख्याची व्यवस्था, पेंटिंगची सर्व नवीन येथे आम्ही एक चांगली रूम शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि सर्व नागरिकांच्या सुसज्ज त्यांना सेवा मिळावी यासाठी आम्ही येथे रूम उपलब्ध करून दिली. या रूमचा चांगला फायदा या गावकऱ्यांना होईल आणि जे काही अडचण होती मागील 20 वर्षापासनं ती अडचण दूर होईल. कारण पटवारी ऑफिस म्हटलं तर त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांचे खूप करोडोच्या म्हणायला हरकत नाही असे कागदपत्र या ठिकाणी असतात आणि त्याची सेक्युरिटीसुद्धा खूप महत्त्वाची असते. म्हणून आज या ठिकाणी एक चांगली रूम ग्रामपंचायतच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली. मी सर्व ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी यांचे अभिनंदन करतो व ज्या मॅडम आल्या आहेत नवीन, लांजेवार मॅडम, त्यांचेसुद्धा मी अभिनंदन कौतुक करतो की त्यांनी आपली मागणी लावून धरली आणि त्या मागणीला ग्रामपंचायतनी त्यांची मागणी पुरी केली. एवढेच मी बोलतो. धन्यवाद.